नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9:17 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर शिवमला दवाखान्यात नेऊन आणलं आहे. तर आता थोडी सर्दी बरी आहे, पण शेंबूड असा घट्ट झाला आहे आता. तर सर्दी खूप वाढली, काही खात नाही व्यवस्थित, जेवण पण करत नाही, फुरफुर करतोय आमचा बाळ्या. तर सकाळी त्याला एग्स दिलं आहे, पण एग्स पण खाऊ नाही राहिला. आज बनतोय स्वयंपाक, न रोजच बनतो पण असं हे हे हे.
रोजच बनतं.
तर आज बनली कारल्याची भाजी.
बनले नाही आता, उकडून ठेवले.
तर कारल्याची भाजी बनते आज.
परतायची अजून.
आणि इकडे आपले ग्रेप्स आणले होते काल परवा, ब्लॅक आणि तर दोन प्रकारचे ग्रेप्स आणले होते, ब्लॅक आणि ग्रीन. तर हे 60 रुपयाचे, हे 49 रुपयाला अर्धा किलो भेटते. संत्री वगैरे आपले कालची तशीच आहे अजून, संत्री वगैरे आहे. आणि आज बनणार आहे गाजराचा हलवा. तर गाजरं भरपूर आहे, पहिलेचे आणलेले, काल पण आणले. तर अन्वीला दिलं आहे कार्टून लावून. तर शिवम मस्त बसला इथं किचनवर. तर दोन एक उरले, माझं मी खाल्लं आहे, शिवमचं शिवमला दिलं आहे आणि दोन उरले अन्वीचं आणि हिचं. तर 2 दिवसापासून ब्लॉग बनवायला काही वेळ भेटेना, कारण टाईमच नाही भेटू राहिला. तर आज थोडासा वेळ भेटला आहे, तसा वेळ नाही पण बनवतो आहे बॅक ब्लॉग. तर मला पण खूप सर्दी झाली, बस पडशील.
ती लागली.
तर शिवमला नगरपालिकेचं दवाखान्यात नेलं होतं. तर हे बघा इथं आणलं आहे त्याचं औषध, अँटीबायोटिक. आणि इथे थोडे तापाचे आणि सर्दीचं औषध आहे. हे सर्दीचं आहे वाटतं, हे तापाचं आहे आणि हे दिलं सर्दी खोकल्याचं. तर 2 दिवस झाले त्याला, आता अजून काय बरा नाही झाला आहे. हाय शिवम, बरं आहे का? हां हां, सर्दी राहिली का? हां. तर आपल्याला नेहमी 11 वाजल्यापासून जायचं आहे कामाला. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.